इकडे Sambhajinagarमध्ये देखील भाजपा आणि ठाकरे गट आमने सामने आला होता. Sambhajinagar शहरातील भाजप कार्यालयावर शिवसेना उद्धव ठाकरेंचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवेंच्या नेतृत्वात आंदोलन करत होते. शिवसेना उद्धव ठाकरे गटाकडून क्या हुआ तेरा वादा या आंदोलनाची मोहीम सुरू आहे आणि या आंदोलनात ChhatrapatiSambhajinagar शहरातील उस्मानपुरा भागात असलेल्या भाजपच्या कार्यालयावर शिवसेनेचे कार्यकर्ते पदाधिकारी चालून जाऊन बहुजन कल्याण मंत्री अतुल सावे यांना निवेदन त्यांनी दिलेलं आहे आणि त्यावेळेस गोंधळ झाला.
भारतीय जनता पार्टी म्हणा किंवा महायुती म्हणा, तर त्याच्यातले महत्त्वाचे जे मुद्दे, समजा आपण कर्जमाफी करू असं म्हटलं होतं, त्याच्यानंतर आपण 12,000 रुपयावरून 15,000 अशा पद्धतीनं शेतकरी सन्मान योजनेत वाढ करू असं म्हटलं होतं. लाडक्या बहिणींना आपण 1500 वरून 2100 रुपये देऊ म्हटलं होतं. त्याच्यानंतर राज्यातील ग्रामीण भागात 45,000 गावात पाणंद रस्ते बांधण्यात येतील असं आपण म्हटलं होतं. आपण अन्नदाता जो आहे त्याला ऊर्जादाता करू अशा पद्धतीनं आपण म्हटलं होतं. तर याच्यातलं एकही आश्वासन आपल्या म्हणजे सरकारकडून पूर्ण झालेलं नाही आहे.